Chikoo, guten Morgen Chikoo.
ताई, माझी उठायची वेळ नाही झाली अजून.
हम जाने.
माहितीये तर कशाला फोन करते? डिस्टर्ब नको करू.
रात्री उशिरापर्यंत गेम खेळत बसला असशील ना?
यस, सो इंटेलिजंट ताई.
चिकू, तू रात्री अपरात्री ही अशी जागरण करतोस ना, अरे म्हणून तुला ही असली भलती सलती स्वप्न पडतात.
ताई, चार प्लेयर सोबतचा गेम न जिंकण्याचं दुःख तुला नाही समजणार.
आणि मला जाणूनही घ्यायचं नाहीये.
Okay, bye.
ऐक, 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 ऐक. माझ्याकडे एक ब्रेकिंग न्यूज आहे.
तुझं लग्न कॅन्सल झालं?
मी कॅन्सल करायचं म्हटलं तरी जयदीप तसं होऊ देणार नाही.
हम्म, माहितीये किती डेस्परेट आहे तो ते.
चिकू, तू आता माझं बोलणं ऐकणार आहेस?
अगं बोल ना मग.
ची, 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 ची. मला एका पीसीआर वाल्याचा नंबर मिळालाय.
Very good. काय काय काय? विषया मला विषया कोण, कुठे, कधी, केव्हा, कसं, कुठे?
अरे तू भेट तर खरं, मग मी तुला सगळं सांगते.
हा, तू रेडी राहा, तू रेडी राहा, तुला पिकअप करायला येतो. Bye bye bye.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक आन्सर कॉम्प्युटर्स प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.